आजच्या प्रवासाचा आनंद गगनात मावत नाही आहे आणि हा ही जी संधी मला मिळालेली आहे ही पुन्हा कधी मिळेल असं वाटत नाही. पण सगळ्यात पहिल्यांदा मी इथे पाऊल टाकलेलं आहे साईबाबांच्या मंदिराच्या ठिकाणी.
गोष्ट आहे, माझ्या स्वतःसाठी फार गर्वाची गोष्ट आहे आणि आजच्या दिवशी मला बाबांच्या नगरीत यायला मिळालं हे माझ्यासाठी अ, सोन्याहून पिवळं हा दिवस आहे असं मी गाडीला नरेंद्रजी मोदी यांनी हिरवा झेंडा दाखवला होता पहिला, ती गाडी आजच्या दिवशी मला कार्य करायला मिळतं ह्याचा मला खूप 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 आनंद आहे.
याचा मला. ज्या म्हणेन म्हणजे.
ही गोष्ट खरंच अविस्मरणीय आहे आणि हा दिवस आमच्या कायम लक्षात राहील. अशा प्रकारचं स्वागत आणि अ, इतकं वॉर्म welcome आज झालं आहे, आम्हाला खूप आनंद झाला या गोष्टीचा.
आज जागतिक महिला दिनानिमित्त जगभरात महिलांचा सन्मान होत असताना भारतीय रेल्वेनं देखील महिला दिनानिमित्त महिलांचा आगळा वेगळा सन्मान करत आज चक्क संपूर्ण वंदे भारत रेल्वे महिलांच्या ताब्यात दिली आणि लोको पायलटपासून रेल्वे मॅनेजर, रेल्वे स्टेशन प्रबंधक, टी सी यांसह स्वच्छता कर्मचारींपर्यंत सर्वच आघाड्यांवर आज वंदे भारत रेल्वेत महिलांचा बोलबाला होता. सकाळी लवकर मुंबईच्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथून निघालेली वंदे भारत ट्रेनचे सारथ्य वरिष्ठ व अनुभवी महिला लोको पायलट सौ सुरेखा यादव यांच्याकडे होते, तर त्यांच्या समवेत सर्व महिला स्टाफचे पुष्पगुच्छ देत स्वागत करण्यात आलं. प्रवासादरम्यान ठिकठिकाणी रेल्वे स्थानकांवर जल्लोषात स्वागत करण्यात आलंय. वंदे भारत रेल्वेचे साईनगर शिर्डी रेल्वे स्थानकावर आगमन होताच त्याचे हार पुष्पगुच्छ देत स्वागत झाले, तर फटाक्यांच्या आतिषबाजीत साईनगर रेल्वे स्थानकावर गुलाबांच्या फुलांची सजावट करत केक कापून महिला दिन जोरदार साजरा करण्यात आला. यावेळी वंदे भारत ट्रेनसोबत आलेल्या महिला कर्मचारी अतिशय भारावून गेल्या होत्या. तर आपल्या भावना व्यक्त करताना त्यांनी सांगितले की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते उद्घाटन झालेल्या ऐतिहासिक रेल्वेचं सारथ्य करण्याचा आणि विशेष म्हणजे श्री साईबाबांच्या पावनभूमीत वंदे भारत ट्रेन घेऊन येण्याचा मान मिळाला. हा क्षण आयुष्यातील अविस्मरणीय क्षण असून महिला असल्याचा अभिमान वाटत असल्याची भावना व्यक्त केली आहे. तर साईनगर रेल्वे स्थानकावर रेल्वे स्टेशन मास्तर व कर्मचाऱ्यांनी या सर्व महिला रणरागिणींचं जोरदार स्वागत करत स्वतः स्टेशन मास्तर यांनी इलेक्ट्रिक वाहन चालवत त्यांना कार्यालयापर्यंत घेऊन जात त्यांच्या कार्याचा सन्मान केलाय.
ही आमच्यासाठी फार गर्वाची गोष्ट आहे, माझ्या स्वतःसाठी फार गर्वाची गोष्ट आहे आणि आजच्या दिवशी मला बाबांच्या नगरीत यायला मिळालं हे माझ्यासाठी अ, सोन्याहून पिवळं हा दिवस आहे असं मी म्हणेन. म्हणजे त्याचं जर वर्णन करायचं असेल तर मी अशा शब्दात त्याचं वर्णन करेन. आणि अ, खरंच खूप इच्छा होती आणि जी गाडी अ, ज्या गाडीला नरेंद्रजी मोदी यांनी हिरवा झेंडा दाखवला होता पहिला पहिल्यांदा इनॉग्रलच्या वेळी, ती गाडी आजच्या दिवशी मला कार्य करायला मिळतं ह्याचा मला खूप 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 आनंद आहे. ही गोष्ट खरंच अविस्मरणीय आहे आणि हा दिवस आमच्या कायम लक्षात राहील. आम्ही अ, काम आम्ही रोजच करत असतो, पण अशा प्रकारचं स्वागत आणि अ, इतकं वॉर्म welcome आज झालं आहे, आम्हाला खूप आनंद झाला या गोष्टीचा. नक्कीच ऊर्जा देईल, नक्कीच ऊर्जा देईल आणि अजून जास्तीत जास्त आम्ही प्रयत्न करू. म्हणजे इतके दिवस जे आम्ही प्रयत्न केले त्याचं फळ आज आम्हाला मिळालेलं आहे.
खरंच धन्यवाद. आणि सगळ्या महिलांसाठी, अ, सगळ्या महिलांना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि अ, आम्ही वंदे भारत घेऊन साईनगर शिर्डीमध्ये आल्यानंतर ज्या पद्धतीने आमचं इथे स्वागत झालं, जे वॉर्म welcome झालं आणि जो सत्कार आम्हाला दिला गेला, जो मान आम्हाला दिला गेला, त्यासाठी तुमच्या सर्व कर्मचाऱ्यांचे आणि तुमच्या सर्व साथीदारांचे मी मनापासून आभार मानते. Thank you so much.
आजच्या प्रवासाचा आनंद गगनात मावत नाही आहे आणि हा अ, ही जी संधी मला मिळालेली आहे ही पुन्हा कधी मिळेल असं वाटत नाही, पण सगळ्यात पहिल्यांदा मी इथे पाऊल टाकलेलं आहे साईबाबांच्या मंदिराच्या ठिकाणी, याचा मला खूप आनंद होतो आहे. ज्या ज्या लोकांनी मला इथपर्यंत येण्यासाठी सहकार्य केलं, मदत केली आणि माझी जेवढी अ, वाढवली, माझी मन मनोबल वाढवलं, घरापासून ते सोबत सगळे होते, त्यांनी ऑफिसर्स, कलिग्स ह्या सगळ्यांनी मला थोडं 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 करून प्रोहा प्रोत्साहन दिलं, आधार दिला आणि मला इथपर्यंत पोहोचण्यासाठी ज्या ज्या लोकांनी मदत केली त्या सर्वांना मी धन्यवाद देते की सगळ्यांची केलेली कृपा आहे की त्यामुळे मी इथपर्यंत येऊ शकले.
कसा एकंदरीत हा
प्रवासाचा अनुभव पण खूप छान होता. सकाळी सकाळी गाडी निघालेली, त्यामुळे सकाळी सगळ्यांना अशी स्फूर्तता असते आणि इथे पोचल्यानंतर तर खूपच आनंद झाला. आम्ही सर्वजण सगळ्या महिला इथे गाडी व्यवस्थित घेऊन आलो. आमच्या सोबतचा सगळा स्टाफ पण खूप चांगला होता आणि आम्ही सगळ्यांनी धन्यवाद देतो की आमचं इथं स्वागत एवढ्या चांगल्या पद्धतीनं केलं आणि साईबाबांचे मी धन्यवाद देते की आम्हाला इथपर्यंत स्वागत करण्यात तुमचे इथपर्यंत पाठवलं.
आज जागतिक महिला दिन.
जागतिक महिला दिनाच्या सर्व महिलांना मी शुभेच्छा देते आणि आपण कुठल्याही क्षेत्रात बिनधास्तपणे स्वतःची अ, कुवत समजून पाऊल टाकावं आणि आपण जेव्हा पहिलं पाऊल टाकतो तेव्हाच आपल्याला सगळ्यांकडून तो सहकार्य मिळतं आणि आपण कुठल्याही क्षेत्रात प्रसन्नपणे आपण पुढे जाऊन आपल्या हे करू शकतो, वाढवू शकतो. आपली सगळ्या महिलांची जी अ, म, आ, इथे येण्याची कुठल्याही प्रकारची इच्छा असेल तर ते येऊ शकतात, कारण एकमेकला बघूनच दुसऱ्या सगळ्यांची आपल्याला जावंसं वाटतं, म्हणजे एक अ, प्रोत्साहन मिळतं. आणि परत एकदा मी धन्यवाद देते आपल्या भारतीय रेल्वेचे की आपल्या रेल्वेमध्ये बऱ्या बऱ्याच ठिकाणी महिलांना घेण्यात आलेलं आहे आणि त्या प्रत्येक क्षेत्रात खूप चांगल्या पद्धतीने कार्य करत आहेत आणि सगळ्या महिलांनी याच्यातून आपल्याला प्रोत्साहन घेऊन पाऊल पुढे टाकावं आणि आपल्या घरचीच नव्हे तर राष्ट्राचीच नव्हे तर पूर्ण भारताची एक चांगल्या प्रकारे प्रतिमा निर्माण होईल जगामध्ये. जे काही प्रयत्न चाललेले आहेत ते आपल्या चांगल्यासाठी आहेत, आपल्या देशाच्या चांगल्यासाठी आहेत आणि ते आम्ही करण्यात पण सफल झालो आणि इतर येणाऱ्यांनी पण त्याचा फायदा घ्यावा आणि पुढे यावं, हीच माझी इच्छा आहे. मला भाग्यवान समजतेच समजते माझ्या आई वडील आणि माझ्या आपल्या सगळ्या भारतीय वासियांना मी अ, भाग्यवान समजते की इथे आपल्याला महिलांना इतकं चांगलं वागवलं जातं आणि कुठल्याही क्षेत्रात जाण्यासाठी पूर्णपणे आपल्याला स्वातंत्र्य दिलं जातं. त्याचा फायदा सगळ्यांनी घ्यावा आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे ओपीडी केस पेपर फ्री, सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात एक डिसेंबर दोन हजार चोवीस पासून ते एकवीस जून दोन हजार पंचवीस जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न.